त्यांना एवढंच बोलणं आहे का ती आता भीतीच्या वातावरणामध्ये आले, त्यांना हे कडून चुकलंय का आपल्या पायाखालची वाळू घसरत चालली आणि का आपली लवकरच बारामतीची वापसी होणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय का प्राध्यापक राम शिंदे साहेब ह्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात गावाना गाव जागेवरती वाडी वस्तीपर्यंत रोड पोचले, जे गेल्या सत्तर वर्षात आपल्याला बघायला भेटले नाही. छोटी ते छोटी वस्ती असो, वाडी असो, गावांचे मेन रस्ते असो, हा रस्त्यांचा जो विकास आहे हा प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाला. आणि एक महत्वाचं का आपला जो भाग आहे हे नॅचरली एक ड्राय भाग आहे आणि ह्या ड्राय भागमध्ये जेव्हा आपल्या भूमिपुत्रांनी जेव्हा पाण्यावरती काम करायचं सुरू केलं, जेव्हा ती स्वतः मंत्री होते आणि रुंदीकरण खोलीकरणचं त्यांनी जेव्हा ती हातावरती घेऊन ह्या भागाचा जो विकास झाला, त्याच्यानंतर जो बंधारे झाले, तर तुम्ही ह्या भागातली जनतेसोबत चर्चा करून त्यांना तुम्ही विचारू शकता. अच्छा, त्यांनी काम करताना कधी ही विचार नाही केला का हा रान राष्ट्रवादीचं कार्यकर्त्याचं का भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्याचं, असं कधी ते धरत नाही. पण वारंवार त्यांचा एक विषय असतो का आपल्या भागात गेल्या सत्तर वर्षापासून कधीच मंत्रीपद भेटलं नाही आणि आपल्याला ह्या भागात प्रत्येक गावात विकास करायचे एक विजन ठेवायचं. आपण पाहतोय का आज आपण भूमिपुत्राच्या विषयाने मोठे झालोय, का झालो का का ही ह्यातली जनतेच्या वरती जो गेल्या पाच वर्ष अत्याचार झाला, ज्यांना बाबा काम धंदेच नव्हते, त्यांना अपेक्षा होती काम धंदे भेटतात, काही कार्यकर्त्यांना अशी अपेक्षा होती, ज्येष्ठ कार्यकर्ते होते, काही मराठा समाजाचे कार्यकर्ते होते, तर त्यांना वाटत होतं का बाबा ह्या आमदाराकडून आपल्याला मानपान भेटन, पण अशी काही त्यांना तिथं वातावरण वाटलं नाही. आणि त्यासाठी रोजची रोज आपण पाहू शकतो शेकडो कार्यकर्त्यांमध्ये प्रवेश होतात. अच्छा, प्रवेश होतात त्याच्यावरती बी ह्यांनी टीका केली का रात्रीचे प्रवेश करतात, बोकडं कापतात, दारू पाजतात. माझा एकच प्रश्न विरोधकांना आहे का कोणचा माणूस दारू पिऊन आपल्या घरी माणसं नेतो? हा चुकीचा संदेश आहे. दिवसभर आपण प्रचाराच्या माध्यमांमध्ये व्यस्त असतो, गावदेवी भेट असते, वाडी वस्तीपर्यंत माणसं फिरवतं, कॅन्डिडेटला जवळपास दोनशे गावं फिरणे, तर संध्याकाळी ह्या माध्यमातून बाबा आपण तिथे एक जागेवरती भेटून सगळ्यांसोबत चर्चा करून त्यांचं आमचं पक्षाच्या वतीने स्वागत करणं आमचा भाग आहे. तर आम्ही संध्याकाळी सगळं तिथं गोळा होतो आणि मग प्रवेश घेतो. त्याचा त्यांनी जी ह्याचा खाऊ केला आहे काय काय ह्यांना बोकड आणि दारू, असं ही चुकीची जी अफवा आता गेल्या पाच वर्षापासून आपण पाहतोय, ही आता पब्लिक एकदाच फसते, घडी घडी पब्लिक फसत नाही. आणि माझं विरोधकांना एकच म्हणणं आहे की आपण इलेक्शन इलेक्शनच्या माध्यमातून लढावं.
न्याय आणि काय काम करायचं हे जनतेच्या हातात आहे. सगळ्यात मोठा अधिकार त्यांच्या हातात आहे. त्यांचं मत महत्वाचं आणि आपण मत प्रेमाने घेऊ शकतो. दमशाही नाही दडपशाही कधीच मत येत नसतात. का का जेव्हा तो मतदान करायला नागरिक जातो तेव्हा तो एकटा असतो आणि तो बटन दाबतो ही त्याच्याशिवाय दुसऱ्याला माहित नसतं. तर मत जिंकणं ते दिल आणि प्रेमाने जिंकावं लागतं. आज कोणाला बी काय एलिगेशन करणे, तुम्ही विकासावरती बोलू शकत नाही. आज पंच्याऐंशी गावापैकी माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, तुम्ही पंच्याऐंशी गावापैकी पाच गावं असे दाखवा का जिथं प्राध्यापक राम शिंदे साहेबांचा निधी आमदार रोहित पवारच्या पेक्षा कमी आहे. मी आपल्याला एक अध्यक्ष म्हणून ही रिस्पॉन्सिबिलिटी मी सांगतो का प्रत्येक गावात तुम्ही गेले तर कुठं ना कुठं प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या गावात निधीचं पोच करायचं भरपूर, मग ते विकास मंडप असतात, रोड असतात, रस्ते असतात. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या भागात पाण्याचा विषय हे अवघड आहे. तुम्ही म्हणतात का आम्ही टँकरने पाणी दिले, पण आम्ही म्हणतो आम्ही टँकरच बंद केले, हे जी मान्यता कोण घेणार? कारण टँकरने तुम्ही पाणी दिले तर माझा एकच प्रश्न आहे, मागच्या वेळेस ज्या दिवशी वोटिंग संपली तुम्ही टँकर का बंद केले? मग तुमची विचारधारा काय होती ही आपल्याला सगळ्यांना समजते. पण अगर तुमची विचारधारा खरोखर या जनतेसाठी व्यवस्थित आणि पारदर्शक असते तर तुम्ही ही टँकर कवर तर बंद करतात, पाऊस सुरू होऊस तर बंद करत नसतात. पण तुम्ही आज मतदान केलं आणि पाच वाजता तुम्ही डायरेक्ट टँकर बंद केलं, ही जनता विसरली नाही. आणि ज्या माणसाने ही टँकर सिस्टम बंद केला तुम्ही त्यांना विसरून जमणार नाही. ह्या ठिकाणी आपण पाहतो, आता माझं छोटंसं गाव आहे सारोळा, माझ्या गावात जिल्ह्यातल्या दहा गावापैकी जी असेल जिथं टँकरची सगळ्यात पहिलं गरज पडायची, आज जवळपास दीडशे ते दोनशे एकर ऊस आहे. ह्याची पुण्य आम्हाला राम शिंदे साहेबांची भेटली. रुंदीकरण खोलीकरणच्या माध्यमातून आम्ही जवळपास सात किलोमीटरची नदी खोदली आणि त्याचा फायदा प्रत्येक शेतकरीला झाला. मग त्यांनी ही नाही पाहिलं ही शेतकरी कोणाचा आहे, ना जातीने पाहिलं ना पक्षाने पाहिला, ते त्यांनी आपल्या भागासाठी विकास करायसाठी जे बनन त्यांनी त्याच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला. जामखेड कर्जतची जनतेला माईबापांना एवढीच विनंती राहील का आपण सुशिक्षित आहे, समजदार आहे आणि आपलं महत्वाचं मत ही कोणत्या दडपशाही या कोणत्याही माध्यमातून आर्थिक रूपमध्ये दाबण्यात आलं तरी आपण हे आपलं मत खराब करू नये. प्राध्यापक राम शिंदे साहेबांवरती आपण प्रचंड आशीर्वाद देऊन त्यांना येणारी निवडणुकीमध्ये विजय करून त्यांना पुढच्या दारातून आपल्याला वापस पाठवायचं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती भारतीय जनता पार्टीची सरकार ह्या राज्यात बनतीये आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब हे पहिल्या पाच मंत्रिपदात शपथ घेणारे व्यक्ती आहे. त्यामुळं आपल्याला मागच्या तीन वर्षाचा मंत्रिपदचा अनुभव आपण घेतला आहे. आता डायरेक्ट कॅबिनेट मंत्री बसून तिथून ते ह्या दोन्ही तालुक्याचा जेवढा विकास त्यांना जमणार त्यांच्या माध्यमातून ते शंभर टक्के करणार आहे.